नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जो काही उत्पादन शुल्क भरतीचा पेपर झाला त्या पेपरमध्ये जे काही जी केचे आणि चालू घडामोडीचे प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये आज घेऊन आलो आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की कशा प्रकारे प्रश्न विचारले आहेत. बघा, पहिला प्रश्न विचारला होता, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा साक्षर जिल्हा कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क सॉरी पर्याय ड नागपूर. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा साक्षर जिल्हा हा नागपूर असणार आहे. पहिला कोणता आहे तर तो बघा मुंबई उपनगर. जर पर्यायामध्ये तुम्हाला मुंबई उपनगर आणि मुंबई शहर असं जर विचारलं तर दुसऱ्या क्रमांकाचा साक्षर जिल्हा हा मुंबई शहर असणार आहे, पण यामध्ये पर्यायामध्ये शहर नाही, तर दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा हा कोणता असणार आहे तर तो नागपूर योग्य उत्तर असणार आहे आपलं. त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय पर्याय अ राजस्थान. भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते आहे तर ते आहे राजस्थान. जर दुसऱ्या क्रमांकाचे राज्य विचारले तर ते कोणते आहे बघा मध्य प्रदेश. तिसऱ्या क्रमांकाचे विचारले तर ते आहे महाराष्ट्र. आणि सर्वात कमी क्षेत्रफळाच्या दृष्टीने राज्य विचारले तर ते आहे गोवा. लक्षात असू द्या. लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात जास्त सर्वाधिक लोकसंख्या असणारे राज्य तर ते आहे उत्तर प्रदेश आणि सर्वात कमी सिक्कीम, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतरचा बघा तिसरा प्रश्न आहे, मूलभूत कर्तव्याशी संबंधित कलम कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब कलम एकावन्न अ. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, दोन हजार अकरा सालाच्या जनगणनेनुसार सर्वात कमी साक्षरता कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड नंदुरबार. दोन हजार अकरा सालाच्या जनगणनेनुसार सर्वात कमी साक्षरता ही नंदुरबार जिल्ह्यात आहे.
त्यानंतर पाचवा प्रश्न विचारला आहे, कोवॅक्सिन लस खालीलपैकी कोणत्या कंपनीने बनवलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क भारत बायोटेक. भारत बायोटेकनी कोवॅक्सिन लस ही बनवलेली आहे. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे बघा, मोहम्मद सिराज I P एलमध्ये कोणत्या संघाकडून खेळतो? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क रॉयल चॅलेंजर्स बँगलोर म्हणजेच R C B. R C बीकडून मोहम्मद सिराज हा खेळत असतो. आणि गुजरात टायटन्सकडून कोण खेळणार तो बघा, मोहम्मद शमी. मोहम्मद शमी हा गुजरात टायटन्सकडून खेळणार आहे, ज्याने वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक विकेट्स घेतल्या होत्या. आणि गुजरात टायटन्सचा नुकताच कर्णधारसुद्धा बदललेला आहे. कोण झाला आहे तर तो आहे शुभमन गिल. शुभमन गिल हा गुजरात टायटन्सचा कर्णधार झाला आहे हार्दिक पांड्या मुंबई इंडियन्समध्ये गेल्यामुळे. त्यानंतरचा सातवा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये किती प्रकारची नदी प्रणाली आढळते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब चार. महाराष्ट्रामध्ये चार प्रकारची नदी प्रणाली आढळते. त्यानंतरचा पुढचा आठवा प्रश्न, कोणत्या समाजसुधारकाने स्वतःच्या पत्नीच्या सहाय्याने मुलीची पहिली शाळा सुरू केली होती? याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वतःच्या पत्नीच्या सहाय्याने मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. त्यानंतरचा नववा प्रश्न, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने केली होती? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब स्वामी दयानंद सरस्वती. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापनाही केली होती. तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी कोणती केली होती ती बघा, प्रार्थना समाजाची. प्रार्थना समाजाची स्थापना ही आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केली होती. ब्राह्मो ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती तर ती बघा राजा राममोहन रॉय यांनी केली होती. आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणती केली होती तर ती सत्यशोधक समाज. तसंच एक रामकृष्ण मिशन आहे, जे रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली होती ते ते देखील लक्षात ठेवा. त्याची स्थापना केली होती स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती.
त्यानंतरचा दहावा प्रश्न आहे, अजय वॉरियर अभ्यास खालीलपैकी कोणत्या देशादरम्यान अस्तित्वात होता? तर याचं योग्य उत्तर पर्याय अ भारत आणि युके. भारत आणि युके या दरम्यान अजय वॉरियर अभ्यास हा अस्तित्वात होता. त्यानंतरचा अकरावा प्रश्न, सिंधू आणि सतलज दरम्यानचा हिमालयाला सिंधू आणि सतलज दरम्यानच्या हिमालयाला काय म्हणून ओळखले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क पंजाब हिमालय. पंजाब हिमालय म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा बारावा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी गोदावरीची उपनदी नाही? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ सीना नदी. सीना नदी ही गोदावरीची उपनदी नाही. त्यानंतरचा तेरावा प्रश्न, पालघर जिल्ह्यात कोणता दिवस शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो? याचा योग्य उत्तर आहे पर्याय ड चौदा ऑगस्ट. चौदा ऑगस्ट हा पालघर जिल्ह्यामध्ये शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो. नऊ ऑगस्ट कोणता दिवस साजरा केला जातो? तर जागतिक आदिवासी दिन. त्यानंतरचा चौदावा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क गडचिरोली. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता ही गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे तर तो आहे सिंधुदुर्ग, तिसरा चंद्रपूर. आणि जर प्रश्न तुम्हाला विचारला सर्वात जास्त लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे बघा मुंबई उपनगर. आणि दुसरा कोणता आहे तर तो मुंबई शहर. तिसऱ्या क्रमांकाचा विचारला तर ठाणे आणि चौथा पुणे. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न, खालीलपैकी कोणती पश्चिम वाहिनी नदी राजस्थानमधून वाहत नाही? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब नर्मदा नदी. नर्मदा नदी ही पश्चिम वाहिनी नदी महा राजस्थानमधून वाहत नाही. त्यानंतरचा सोळावा प्रश्न, भारताला एकूण किती देशांच्या सीमा लागल्या आहेत? तर याचं योग्य उत्तर पर्याय अ सात. भारताला एकूण सात देशांच्या सीमा लागल्या आहेत. यामध्ये सर्वाधिक सीमा कोणत्या देशाची लागली आहे तर ती बघा बांगलादेश, आणि सर्वात कमी सीमा कोणत्या देशाची लागली आहे तर ती आहे अफगाणिस्तान.
त्यानंतरचा सतरावा प्रश्न, विधवांचा पुनर्विवाह कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क अठराशे छप्पन्न साली विधवांचा पुनर्विवाह कायदा हा झाला होता. त्यानंतरचा अठरावा प्रश्न, खालीलपैकी प्रतियोगिता सहकारिता कोणाची आहे? याचं योग्य उत्तर पर्याय ब लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांची प्रतियोगिता सहकारिता आहे. त्यानंतरचा एकोणविसावा प्रश्न, सर्वाधिक लिंग गुणोत्तर कोणत्या राज्यामध्ये आढळते? तर याचं योग्य उत्तर पर्याय ड केरळ. सर्वाधिक लिंग गुणोत्तर हे केरळ या राज्यामध्ये आढळते. त्यानंतरचा दुसरा क्रमांकाचं राज्य कोणतं आहे तर तो आहे बघा तमिळनाडू. तिसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे तो आंध्र प्रदेश. आणि जर तुम्हाला विचारलं सर्वाधिक लिंग सर्व सर्वात कमी लिंग गुणोत्तर कोणत्या राज्यामध्ये आढळते तर याचं योग्य उत्तर असणार बघा हरियाणा. हरियाणा या राज्यामध्ये सर्वाधिक सॉरी सर्वात कमी लिंग गुणोत्तर हे आढळते. आणि जर तशाच प्रकारे जर तुम्हाला विचारलं भारताचे लिंग गुणोत्तर किती आहे तर बघा भारताचे लिंग गुणोत्तर हे नऊशे चाळीस आहे. आणि महाराष्ट्राचे विचारले तर महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर हे नऊशे एकोणतीस आहे. त्यानंतरचा विसावा प्रश्न, दर्पण वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? इथे केले झाले सॉरी मित्रांनो, तर केले होते. दर्पण हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? तर याचं योग्य उत्तर पर्याय ड बाळशास्त्री जांभेकर. बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे वृत्तपत्र सुरू केले होते. इथे पर्यायामध्ये दिसते बघा लोकमान्य टिळक. तर लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते ते बघा केसरी आणि मराठा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते केले होते तर ते बघा मूकनायक. मूकनायक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले होते. आणि राजा राममोहन रॉय यांनी कोणते केले होते ते संवाद कौमुदी. अशा प्रकारे मित्रांनो उत्पादन शुल्क भरती दोन हजार चोवीस आठ जानेवारीला जो काही पेपर आला होता त्या पेपरमध्ये अशा प्रकारचे सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतले आहेत. मित्रांनो प्रश्न तेच तेच आहेत, फक्त फिरवून विचारले जात आहेत.